नुसतं. आणि ते काय असं खाच पडलेली असते ना, त्यातून रस पडतो आणि मूर्ती बनते. किती छान दिसते. काय पण जर्मन बिर्मन काय पण द्यायचं, पितळ तांब काय पण.
हाताची कलाकारी.
बघ ना किती.
मग ह्यांच्या तुमच्या मूर्त्या तुम्ही छापता हो खाली?
बघ. हे बघ, बघ नाही.
हा, मग ती
नुसतं असं काढते ती बाजूला. हे बघ.
टाका नका खाली.
देव आहे देव. त्याची पूजा केली की देव बनतो. आता दगडच असतो आहे का नाही? दगडाला जोपर्यंत आकार देत नाही, देवळात ठेवत नाही, तोपर्यंत ते दगडच.
तिन्ही एकदम टाकताय.
आता बघा.
दत्ताची.
वरून ते काढते
दत्ताची एक घ्या करून टाक.
दत्ताची आहे.
नाही, भाव आहे माझा. नाही, प्रथमेश सोबत भाव होतो माझा. चालू आहे ते तिथंच आहे.
तिथंच आहे का? आणि हेच घरी आले.
हे इथं आले. ती माझी आहे.
ते पण बघ ना त्या.
काका म्हणलं आम्हाला तिथून मूर्ती बनवायला लागली तर बनवून या कसं
हा, मीच म्हटलं, मी विचारून करत असते काय पण मला.
बरोबर.
चालले होते पाण्यात सोडायला, जुने झाले म्हणून.
काका काय?
ए प्रेरणा, दोनच देव पूजा करायला वेळ लागतो.
पाण्यामध्ये सोडायला.
हा, मी ठेवत तिथून इकडं आणले मग मुंबईवरून. <laughs> पूजा करायला वेळ लागतो ना, दोनच देव ठेवा म्हणत होते.
बघा.
कुळदेवताचे न्यायचे. मी इकडे आणले मग मी म्हणलं राहू दे, इथं करते पूजा. बरं झालं तुम्ही आला.
झाला छाप तयार आता.
एवढं पूजा बी नाही करायचं.
ते उल्हासनगरला मिळत नाहीत का ते देव? पहिले कुठले कुठं जायला नाही, काय नाही, असं पैसे पण नसायचे. मग ते त्या देवानी एवढे दिवस साथ दिली म्हणून ते देव मी ठेवले तसेच.
तुम्ही साथ दिले म्हणून तुम्ही साथ ठेवला ते. आता काका म्हणतात तर सोडून द्या म्हणू लागले होते.
हा, काका नाही, सुनबाई.
सोनबाई बघा इकडं तारीख.
मोठे घेऊ म्हणत होती, हे जुने पाण्यात सोडा.
हा.
बघा, आपोआप झाले ना मोठे.
आपाप झाले ना मोठे.
ते घासायला ना रे लहान लहान.
हा, हे
मोठे असले की परदेशी.
येत आहे दिवायला. दत्ताची का मूर्ती आहे का फोटो आहे?
मूर्तीच आहे ते गाणगापूरला गेल्यावर. दोन आहेत.
वितळलं.
दोन आहे तू दत्ताचे.
तिकडे आहेत. फोटो पण आहे. नाही, त्याच्यात होत नाही ना, मी दिलं असतं आता मी
बघू, याच्यामध्ये उरलं तर बनवून घ्या.
हा, बनवा मग.
हा.
दत्ताची आहे, स्वामी समर्थांची आहे.
नाही, स्वामी समर्थ नाही, दत्त आणि स्वामी समर्थ एकच आहे.
हा.
दत्ताची कसं ब्रह्मा विष्णू महेश आहे.
होय.
म्हणजे सगळे देव आले त्याच्यात.
देवाल.
ते बघ, ते नुसतं माती आहे ना साच्यात, आता वरून त्याच्यात पडतं आणि ती मूर्ती निघते. ते बघ.
ते हाताची.
नाही, पण बघ ना, ते किती छान पडतं.
हो, ते रगी.
नवीन आणि किती छान बघ ना. पाणी होतं तर त्याचं.
भारी झालं.
हा. मोठे छान बरे आहे ना, देवच बनतात ना.
मग चांगले नवीन देव झाले.
पुरा चकाचक नवीन देव. आणि काय पण जर्मन बिर्मन काही पण असं.
गरम आहे.
हात लावून पोळं.
पोळतंय मग.
जर्मन, पितळ काय पण द्यायचं.
सगळे मिक्स होते आपलं.
हा, ते काय तसे वेगळं वेगळं बनवून हे करून द्यायचं. बघ कसं वेगळं वितळलं ते. ते काहीतरी मेटल सारखं आहे बघा ते. उल्हासनगरला मिळतात ना ते, तिथून आणलेलं आहे ते. किती वर्ष झालं, 25 वर्ष झालं त्याला. आहे तसं आहे.
नाही, चांगलं चांगलं.
आणि ते काळं नाही पडत.
नाही पडत.
चांदीसारखं राहतं.
चांदीसारखं.
आमचे एकदा चोरून पण नेले देव, चोराने देव चांदीचे म्हणून. हा, मी असले भरपूर घेतले होते.
अरे बापरे.
आउट हाऊस मध्ये राहत होतो, त्याला काहीच नाही सापडलं, देवच घेऊन गेले. <laughs> ते चांदीसारखं दिसतं ना.
चांदीसारखं पांढरं सिपट दिसलं.
हा. बघ कसं पाणी झालं बघ. कचरा राहतो खाली, नुसतं पाणी ते बघ, ते कचरा, ते पाणी नुसतं होतं त्याच्यात.
5 मिनिटात.
5 मिनिटं झालं बघ. ते केमिकल टाकतात रे. कसलं केमिकल टाकता तुम्ही?
टाकलेलं आहे म्हणून पाणी झालं माहिती.
अब गालियां दी सुबह में उनको.
मला वाटलं इथून दिसतं तुम्हाला आई पण.
गालियां दी हूँ, क्या करी मालूम, पैसे नहीं बेटा, पैसा करना भी क्या नहीं का तो अब मैं कैसे बना गालियां दी उनको. बोले भी होंगे तुझे उन्हें. हाँ, किसका नहीं पैसे बहन दे अच्छा चांगला नहीं चल बाबू, ऐसा वैसा फलान जैसा तुम्ही चाहते ना फोटो है तो माटी रोटी दाबेंगे हमारे तो माटी करेंगे कहीं. अब क्या गालियां दी. दिवाळी चौथी के हूँ.
देव चकाचक.
बघ, वितळ झालं.
चकाचक.
नाही, आणि मोठे झाले ना, किती छान बघ ना. आणि त्यांची साचे पण मस्त आहेत.
साच्याची डिझाईन चांगली.
हा, डिझाईन छान आहे.
नक्षी.
शंकर पार्वती भारी झाली.
हा.
चांदीचे झाले आता.
सगळ्या मूर्त्या त्यातलं म्हणजे आपले ते तेवढे म्हणजे ठराविक देव आपले.
मुझे नहीं ये करी घोगरे का गला लेको जाय करने लगे हूँ गाना देखी तुम्हें.
ते असं बस्तर येते, पळसत नव्हते, अशी पडायची.
त्याचं ते
त्याला असं खाली स्टँड सारखं येईल असं.
ठीक आहे, स्टँड आहे.
हा.
हो, आराम हो.
पडत नाहीत खाली.
पानी की भरी थे देखो, पानी की भरी.
चुंबकच आहे.
आराम हो, आराम हो.
गेले तर गेले पैसे आपण.